नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप अपडेटमध्ये एक गुड न्यूज आहे. यामध्ये अप्रेंटिसना जो मिळतो आहे एक्स्ट्रा मानधन 3500पर्यंत या ठिकाणी दाखवलेला आहे. तर असा मिळून तुम्हाला एका वर्षाचा साधारण 30 ते 40 हजार एवढा मानधन मिळणार आहे, एकत्र तुमच्या अकाउंटला डायरेक्ट मिळणार आहे. याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. तर MAPS scheme जी शासनाने चालू केलेली आहे महाराष्ट्र राज्यतर्फे, तर त्याला ऑनलाईन अप्लाय करायचं कशाप्रकारे, आत्तापर्यंत ते ऑफलाईनमध्ये मिळत होते 2021पासून, GRसुद्धा यामध्ये बघणार आहोत. तर MAPS स्कीममध्ये ऑनलाईन अप्लाय कशाप्रकारे केलं जातं हे या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन लगेच मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, इथे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत, जे तुम्हाला या ऑनलाईन अप्लाय एक 5 मिनिटात होऊन जाईल, परंतु तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. तर पहिलं डॉक्युमेंट्स म्हणजे तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असणं आवश्यक आहे. आता हे सगळे डॉक्युमेंट्स म्हणजेच तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट जो कंपनीने जनरेट केलेला असतो तो यामध्ये आवश्यक आहे. तर कॉन्ट्रॅक्टवर सगळी डिटेल तुम्हाला मिळणार आहे. तर पहिलं म्हणजे अप्रेंटिसशिप नंबर तुमचा त्या ठिकाणी असणार आहे, त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट नंबरसुद्धा त्यावर असणार आहे. कंपनीचं नावसुद्धा तुम्ही ज्या कंपनीत अप्रेंटिसशिप पूर्ण केलेली आहे ती यामध्ये असणार आहे. त्यानंतर मंथली स्टायपेंडसुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टवरच दिलेला असतो, तोच त्या ठिकाणी टाकायचा आहे. अप्रेंटिसशिप स्टार्ट डेट आणि एंड डेटसुद्धा त्याच्यावरच असणार आहे. व्हॅलिड ईमेल ID तुमचा असणार, मोबाईल नंबर हे तुमचं चालू असणं आवश्यक आहे, जे अप्रेंटिसशिपच्या वेळी आहे तेच. त्याचबरोबर अधिक म्हणजे तुमचं डोमेसाईल किंवा तुम्ही महाराष्ट्रात अधिवास आहे, म्हणजे 15 वर्षापेक्षा जास्त या राज्यामध्ये राहत आहात, 15 वर्षापेक्षा जास्त तुमचं निवास या मध्ये आहे, असं डोमेसाईल सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तुम्ही बर्थ सर्टिफिकेट आणि LC join करून त्या ठिकाणी अपलोड करू शकता. साईज मात्र PDFची 256 KB यापर्यंत असणे आवश्यक आहे. नंतर अप्रेंटिसशिप कॉन्ट्रॅक्ट जो आपण PDFमध्ये तुम्हाला मिळेल तो त्या ठिकाणी तुमच्या ईमेलला असू शकतो किंवा तुम्ही अप्रेंटिस पोर्टलला लॉग इन करून तो डाउनलोड करून घ्या, PDF 256पर्यंत करून घ्या. म्हणजे एवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शेवटी तुम्हाला आधार नंबर, आधार OTP येणार आहे, त्यामुळे तोसुद्धा त्यामध्ये लिंक केलेला आहे, तोसुद्धा असणं आवश्यक आहे. तर एवढे डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा. मेन म्हणजे PDF हे 256पेक्षा कमी करून घ्या आणि 256पेक्षा कमी असल्यानंतर लगेच तुम्हाला ते अपलोड होत आहेत. तर ही डिटेल तुमची कॉन्ट्रॅक्टवर सगळी असणार आहे. तर प्रथम आपण GR काय आहे तो बघू.
तर मित्रांनो, महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजना हा जो GR आला होता तो 3 जून 2021ला, तर ही योजना यानंतर लागू करण्यात आलेली आहे 3 जून 2021 नंतर. तर जे औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे ITIमध्ये आस्थापनामध्ये ज्या सुविधा आहेत त्याच्याद्वारे काय केलं जातं, अप्रेंटिस प्रशिक्षण दिलं जातं, असं या GRमध्ये जनरल माहिती दिलेली आहे. मग ते गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल, कोणतेही आस्थापना म्हणजे त्या ठिकाणी कंपनी असेल जी तुमची त्या ठिकाणी अप्रेंटिसशिप डेझिग्नेटेड कोर्समध्ये करत आहे, त्या या प्रशिक्षणार्थ्यांना काय मिळणार आहे, जर ती 6 ते 36 महिने जरी असली तरी त्यामध्ये तुम्हाला हे प्रशिक्षण दिलं जातं. आता त्यामध्ये बेरोजगार उमेदवारांच्या संख्येचा विचार करता राज्यातील शिकाऊ उमेदवारी योजनेची व्याप्ती वाढवणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनामध्ये शिकाऊ उमेदवारी म्हणजे अप्रेंटिसशिप योजना भरती वाढवण्यासाठी महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजना म्हणजे MAPS योजना या ठिकाणी चालू करण्याचे विचाराधीन होते, म्हणजे शासनाचे 2021ला त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर यामध्ये आत्ता शासन निर्णय 2021ला निघाला, त्यामध्ये खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापनामध्ये गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कंपन्यामध्ये जर तुम्ही शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांची भरती वाढवून प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी योजना म्हणजे MAPS मंत्रिमंडळ निर्णय जो आहे 8 मार्च 2021ला पारित झालेला आहे. तर मान्यता काय दिलेली आहे, तर जे उमेदवार या योजनेअंतर्गत म्हणजे प्रशिक्षण घेऊ शकतात अशा उमेदवारांना विद्यावेतन म्हणजे तुम्हाला जो स्टायपेंड दिला जातो त्याच्या 75% किंवा जास्तीत जास्त 5,000 एवढं तुम्हाला अधिक विद्यावेतन त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे शासनाने, महाराष्ट्र शासनामार्फत. तर हे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट्स ट्रान्सफर यानुसार तुमच्या अकाउंटला डायरेक्ट जमा होणार आहेत. म्हणजे तुम्हाला कंपनीने समजा एक 10,000 तुम्हाला स्टायपेंड दिलेला असेल, प्लस तुम्हाला हा गव्हर्नमेंटकडनं साधारण 2,500 ते म्हणजे 1,500 ते 5,000 या दरम्याने तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट मिळणार आहे. आणि साधारण यामध्ये प्रतिवर्षी 1 लाख उमेदवारांना प्रशिक्षित करण्याचं उद्दिष्ट या शासनाने ठेवलेलं आहे. आता एकत्रित ते जे हे आहे म्हणजे मानधन आहे, एकत्रित मानधन तुम्हाला आता दर महिन्याला ॲक्च्युली मिळाले पाहिजे, ते दर महिन्याला न मिळता आता गव्हर्नमेंटने ज्या ग्रँट येतात त्या ग्रँटनुसार हे मानधन तुम्हाला एकत्रित 12ही महिन्यांचं त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. म्हणजे साधारण ते 40,000, 30 ते 40,000 या दरम्यान तुम्हाला एकत्रित तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. हा बेसिक यामध्ये फंडा आहे. आता डायरेक्ट याच्यापूर्वी डायरेक्ट तुम्हाला ऑफलाईन सबमिट केलेले डॉक्युमेंट त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट मिळालेले आहेत, म्हणजे गेल्या वर्षीसुद्धा बऱ्याच मुलांना हे बेनिफिट मिळालेले आहे.
आता मित्रांनो, इथे एक लिंक दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फॉर्म मिळणार आहे, ज्या फॉर्ममध्ये तुम्हाला अप्रेंटिस रजिस्ट्रेशन फॉर्म असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. आता या फॉर्ममध्ये काय काय म्हटलेलं आहे बघा. तर सुरुवातीला तुमचा अप्रेंटिस रजिस्ट्रेशन नंबर जो तुम्हाला कॉन्ट्रॅक्टवर मिळणार आहे, जो कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला डाउनलोड केल्यानंतर तो contract registration number तोसुद्धा कॉन्ट्रॅक्टवरच मिळणार आहे. जो तुमच्या ईमेलला कॉन्ट्रॅक्ट असेल, PDF असेल किंवा तुम्ही अप्रेंटिस लॉग इनला जाऊन सदर कॉन्ट्रॅक्ट डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. नंतर एस्टॅब्लिशमेंट जी आहे ती तुम्हाला ड्रॉपडाऊनमध्ये जाऊन बघायची आहे. जे तुमची कंपनी होती ती कॉन्ट्रॅक्टवर असणार आहे, तीसुद्धा तीच कंपनी तुम्हाला तिथे दिसणार आहे. त्याच कंपनीमध्ये अप्लाय करायचं आहे, अन्यथा तुम्ही कुठेही करू शकत नाही. ती कंपनी तुमची दिसत नसेल तर कंपनीला जाऊन त्या ठिकाणी अगोदर कंपनीचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे याच पोर्टलवर, तरच तुम्हाला ही कंपनी या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे तुमची कंपनी दिसत नसेल तर तुमच्या कंपनीने या पोर्टलवर अद्याप रजिस्ट्रेशन केलेलं नाही, त्यांना थोडी आठवण करून द्या. नंतर तुमचा ट्रेड या ठिकाणी दिसेल, तर तुमची कंपनी सिलेक्ट केल्यानंतर कोणत्या कंपनीशी आहे हे या ठिकाणी दिसतं आहे. आता ही कंपनी वागळे BTRIशी कनेक्टेड आहे, मग तुमचं BTRI सुद्धा त्या ठिकाणी दिसणार आहे, म्हणजे कोणत्या ITIशी कनेक्टेड आहे. ट्रेड दिसतो आहे. त्यानंतर तुमचं स्टायपेंडसुद्धा कॉन्ट्रॅक्टवरच असणार आहे. त्यानंतर स्टार्ट डेट आणि एंड डेट या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. कॉन्ट्रॅक्टनुसार टाका, चुकीची टाकू नका. त्यानंतर ईमेल ID तुमचा व्हॅलिड टाका. त्यानंतर मोबाईल नंबर टाका. त्यानंतर इथे डोमेसाईल प्रूफ म्हणून तुम्ही डोमेसाईल जोडू शकता, महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र, किंवा एकत्र करून तुम्ही बर्थ सर्टिफिकेट, LC असं एकत्र करून जे तुमचं proof of domicile of Maharashtra. त्यानंतर तुमचं कॉन्ट्रॅक्ट इथे अपलोड करायचं, यांची साईज दिलेली आहे 256 KB, इथपर्यंतच असणं आवश्यक आहे PDFमध्ये. नंतर तुम्ही पासवर्ड ठेवा, पासवर्ड थोडा मोठा ठेवा, 8 ते 15 कॅरेक्टर म्हटलेलं आहे तर तुमचा तो घेतो, म्हणजे मिनिमम त्या ठिकाणी 8 कॅरेक्टरपेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. दोन्ही पासवर्ड समान टाका आणि तुम्ही इथे या टिक करा आणि कॅप्चा टाकून सबमिट करा, म्हणजे रजिस्ट्रेशन तुमचं मिळून जाईल. रजिस्ट्रेशन बघितल्यानंतर तुम्हाला आता रजिस्ट्रेशन सबमिट झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID मिळतो, तो तुमचा ईमेल ID generally असतो. तर इथे तुम्हाला लॉग इन ID टाकायचा आहे, तुमचा जो टाकलेला पासवर्ड म्हणजे ईमेल ID टाका आणि तुमचा पासवर्ड या ठिकाणी टाका. ईमेलला तुम्हाला सक्सेसफुलचा एक ईमेल येतो, इथे तो टाका, तुमचा ईमेल ID टाका आणि तुमचा पासवर्ड टाका, नंतर कॅप्चा टाका आणि लॉग इन करा. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर इथे 3 टॅब दिसतात, एस्टॅब्लिश रजिस्ट्रेशन आणि अप्रेंटिस रजिस्ट्रेशन. ह्या टॅबवर क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर पुढचं आहे लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो वेबसाईटचा. तर यामध्ये डावीकडे बघाल तर क्लेम मॉड्यूल म्हणून एक ऑप्शन आहे. त्या क्लेम मॉड्यूलवर तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, पुढचा ऑप्शन ओपन होईल. तर इथे आधार नंबर टाकणे गरजेचं आहे. क्लेम मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर आधार नंबर तुम्हाला विचारला जातो. जो आधार नंबर तुमचा स्वतःचा असणं गरजेचं आहे आणि तो तुमच्या अप्रेंटिस प्रोफाईलला असणं गरजेचं आहे. आणि नंतर गेट OTP करा. OTP तुमच्या मोबाईल नंबरवर येणार आहे जो आधारला लिंक आहे. तर त्या OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं प्रोसेस सक्सेसफुली येते आणि तुम्ही क्लेम करण्यासाठी पुढे प्रोसेस करा. तर अशा प्रकारे ही प्रोसेस आहे. सध्या वेबसाईट थोडीशी स्लो आहे कारण त्याची ट्रायल बेसवर चालू आहे. तर वेबसाईटवर जर आपण जाऊन बघितलं तर maps.gov.in website सध्या स्लो आहे. तर याच्यावर काम चालू आहे. साधारण रात्रीपर्यंत म्हणजे उद्या हा सर्व्हर जनरली ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. बऱ्यापैकी आज वेबसाईट चालू होती, फक्त थोडीशी आता आधार OTPचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे सदर प्रोसेस उद्या परवापर्यंत चालू राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी अप्लाय करा आणि तुम्हाला या ठिकाणी MAPSचा लाभ घ्या. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.